उपवास म्हणला ना तर डोळ्यासमोर आपल्याला साबुदाणाच दिसतो. सर्वांना अगदी मऊ लुसलुशीत साबुदाणा खावासा वाटतो, पण प्रमाण अगदी माहीतच नसते. आज आपण एकदम मऊ लुसलुशीत शाबू बनवायचा आहे, तेही अगदी कुणालाच माहीत नाही असा घटक वापरून बनवायचा आहे. रिकाम्या भांड्यामध्ये एक ते दीड वाटीभर शाबू घ्यायचा आहे. शाबू भिजवत असताना दोन वेळा धुवायचे आहे. दोन वेळा धुवून घेतल्यानंतर आता स्वच्छ असे पाणी घालायचे आहे. पाण्याचे प्रमाण हे अशा प्रकारे शाबूच्या थोडं वरच असायला हवे. त्यानंतर आता यामध्ये अर्धी वाटी इतकं दूध घालून घेऊया. दूध घातल्याने काय होते तर तो एकदम मऊ लुसलुशीत आणि सुटसुटीत होतात. तुम्हीही शाबू बनवताना हे नक्कीच ट्राय करा. आता हा साबुदाणा रात्रभर म्हणजे सात ते आठ तास भिजत ठेवूया. बघा, साबुदाणा रात्रभर भिजलेला आहे, अगदी सुटसुटीत झालेला आहे. आता आपण यामध्ये अर्धी वाटीभर इतकं भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. त्यानंतर आता थोडंसं नमक देखील टाकून घेऊया. साबुदाणाला थोडं गोडसर प्रमाण येण्यासाठी थोडीशी साखर टाकून घेऊया. त्यानंतर आता हे छान असं मिक्सअप करून घेऊयात. गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आहे आणि एक पॅन ठेवून द्यायचा आहे. त्यामध्ये चार चमच्याभर इतकं तेल टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक बारीक चिरलेला बटाटा टाकायचा आहे. तुम्हाला जर बटाटा जास्त आवडत असेल तर तुम्ही बटाट्याचे प्रमाण वाढवू शकता. आता यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या कट करून घालायच्या आहेत. सर्व काही छान असं मिक्सअप करून घेऊयात आणि बटाटा आणि मिरची छान असं भाजून घेऊयात. जराही पाण्याचा न वापर करता तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. बटाटा आणि मिरची छान असं भाजल्यानंतर आता आपण यामध्ये साबुदाणा टाकून घेऊयात. साबुदाणा टाकत असताना गडबड अजिबात करायचं नाही. टाकलेला साबुदाणा छान असं मिक्सअप करून घ्यायचा आहे. मिक्सअप करून झाल्यानंतर आता काही जण पाणी टाकतात, तर पाणी अजिबात टाकायचे नाही, तर लगेच झाकण लावून द्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं छान असं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि परत एकदा छान असं त्याला परतून घ्यायचं आहे. बघा, शाबू अगदी मऊ आणि लुसलुशीत झालेला आहे. तयार झालेला शाबू आता एका ताटामध्ये काढून घेऊयात. बघा, तयार झालेला आहे एकदम मऊ लुसलुशीत शाबू. हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खात राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.